मध्ये जी सेवन शिखर परिषदेच्या आउटरीच कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी. हरित मार्गानं सर्वांसाठी ऊर्जा सुरक्षितता सुनिश्चित करण्याची गरज पंतप्रधानांकडून अधोरेखित. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतली विविध देशांच्या राष्ट्रप्रमुखांची भेट. ऊर्जा सुरक्षितता, तंत्रज्ञान, पायाभूत सुविधा, गुंतवणुकीसंदर्भात जी सेवन देशांसोबत पंतप्रधानांची फलदायी चर्चा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांच्या द्विपक्षीय चर्चा. दोन्ही देशांना लोकशाही आणि मानवतेला बळकटी द्यावी लागेल, पंतप्रधान मोदी यांचं प्रतिपादन. भारत आणि कॅनडामधील राजनैतिक, व्यापार आणि अन्य महत्त्वाच्या संबंधांमध्ये पुन्हा स्थैर्य आणण्यासाठी उभय पंतप्रधानांनी दर्शवली सहमती. स्थलांतरितांची तस्करी रोखण्याची आणि आंतरराष्ट्रीय दडपशाहीच्या वाढत्या धोक्याविरुद्ध कारवाई करण्याची वचनबद्धता जी सेवन देशांच्या संयुक्त निवेदनात अधोरेखित. कॅनडाचा दौरा आटपून पंतप्रधान नरेंद्र मोदी क्रोएशियाला रवाना. दोन्ही देशांमधले द्विपक्षीय संबंध दृढ करण्यासाठी हा दौरा महत्त्वाचा ठरण्याची अपेक्षा. भारतीय नौदलाला मिळणार आणखी बळकटी. आज विशाखापट्टणम इथं I N S Arnala भारतीय नौदलात होणार दाखल. इराणनं विनाअट आत्मसमर्पण करावं, अणु कार्यक्रमावरून इस्रायल आणि इराणमधील संघर्षावर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांची भूमिका. जेरुसलममधले अमेरिकन दूतावास केले बंद. कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्याच्या महाॲग्री ए आय धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. कृषी तंत्रज्ञानात क्रांती घडवणारा निर्णय. देशातला पहिला सांस्कृतिक रेडिओ महोत्सव येत्या एकवीस जूनला मुंबईत होणार आयोजित. महाराष्ट्र रेडिओ महोत्सव आणि महाराष्ट्र आशा पुरस्कार होणार प्रदान. आशिष शेलार. आणि राज्यातल्या विविध भागात मोसमी पाऊस सक्रिय. आतापर्यंत सुमारे साडे अकरा लाखाहून अधिक हेक्टर शेतजमिनीवर पेरण्या पूर्ण. नमस्कार.